नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, ह्या ठिकाणी आम्ही आहे ना कैऱ्या आणल्यात. कैऱ्या हे 2 कैऱ्या 1 किलो आहेत. जरा आहे ना हे स्वच्छ धुवून घेतलेत बघा, ओले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण ना ह्या कैऱ्या आहेत ना स्वच्छ धुतलेल्या आहेत ना, त्यांची सालं काढून घेऊया. हे स्वच्छ धुवून घेतलेले कैऱ्या आम्ही जरा सुक्या कपड्याने पुसून घेतले आहेत, कारण का पाण्याचा अंश आम्हाला ह्या कैऱ्यांमध्ये यायला द्यायचा नाही आहे. कैऱ्या आपण जरा आहे ना त्याचे डेटाकडील भाग आहेत ना कटिंग करून घेऊया, कारण का आपल्याला ह्या कैऱ्यांच्या फोडी बनवायच्या आहेत. बघा, आम्ही हे देठाकडचा भाग आहे ना कैरीचं कापून घेतलंय. मी अजून ठरवलं नाही आहे या कैरीचं काय बनवायचं. ह्या कैरीपासून आपण लोणचं बनवायचं का चाट बनवायचं, म्हणजे जरासं आपण ते शाळा सुटल्यावर जसं मिळायचे ना बोरं कैरी ते बनवायचं का त्याच्यापासून लोणचं बनवायचं. बघा, आम्ही जरा ही सालं आहेत ना काढून घेतो थोडी थोडी, आणि मग सर्व कैरीची सालं काढून झाली का मग मी आपल्याला दाखवतो. हे पहा, सोलून झाल्यानंतर ह्या कैऱ्या अशा प्रकारे दिसतात. बघा, आंब्याचा आकार बघा, कैऱ्यांचा आकार बघा, किती सुंदर दिसत आहेत ना. आपण ह्या कैऱ्यांचे तुकडे करून घेऊया. बारीक बारीक करा किंवा तुम्हाला ज्या आकारात लोणचं पाहिजे असेल ना, आंबट तिखट गोड, आंबट तिखट गोड आपण लोणचं बनवूया आपण. मला तर काय सुचलं नाही काय बनवायचं, पण माझी आई सांगते की आपण एक काम करूया, याचं आंबट तिखट गोड लोणचं बनवूया. प्रेक्षकांना दाखव जरा. म्हणजे कैरी ही अशीच असते, थोडीशी क्रीमिश कलरची. वाव, हे बघा किती सुंदर दिसत आहे ना. बारीक बारीक आपण जरा तुकडे करून घेऊया. काय झालं माहिती आहे काय, सुरीवरती आंब्याच्या म्हणजे ह्या कैऱ्यांचे तुकडे करणं कठीण पडत होतं, म्हणून आईने काय केलंय, आढाळा म्हणजे ज्याला विळी बोलतात, आढाळाच बोलतात कदाचित, त्याच आढाळ्यावरती आम्ही या कैऱ्यांचे तुकडे करत आहोत. आणि जर तुम्ही आढाळ्यावर करत असाल ना तर सावकाश करा, सराईत हातांनीच आपल्याला आढाळ्यावरती हे तुकडे करायचे आहेत. म्हणजे एक्सपर्ट जी लोकं आहेत ना आढाळ्याचा वापर करणाऱ्यांनी आंब्याचे कैरीचे तुकडे आढाळ्यावर करा, आणि ज्यांना सुरीनी जमतंय त्यांनी सुरीनी करा. अशा प्रकारे हे कैरीचे तुकडे छोटे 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 करायचे, थोडे थोडे सर्व कैरीचे तुकडे करून झाले ना, कापून झाले ना सर्व कैऱ्या, हे मग मी आपल्याला दाखवतो. हे पहा मित्रांनो, आम्ही कैरीचे चांगले असे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे बारीक बारीक असे फोडी करून घेतले आहेत. हे बघा, बघा कशा प्रकारे आम्ही या ठिकाणी या कैरीचे तुकडे करून घेतले आहेत. मध्यम आकाराचे, म्हणजे आपल्याला जेवढे आकाराचे कैरीचे तुकडे पाहिजे तेवढे करून घ्यायचे. त्याची पारंबी आणि सालं बाजूला केल्यानंतर 750 ग्राम हे कैरीचे तुकडे आहेत. 750 ग्राम कैरीसाठी आपल्याला जवळपास 750 ग्राम गूळ लागतो. बघा अशा प्रकारे बारीक असा गूळ किसून घ्या, जेणेकरून आपल्याला आंबट तिखट गोड लोणचं बनवताना इझी होईल.
1 किलो कैरीचे 750 ग्राम फोडी झाल्या आणि 750 ग्राम गूळ घेतला. चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि दालचिनी थोडीशी घ्यायची, 2 वेलची घ्यायचे आणि 5 लवंगा, 2 चमचे राई आणि थोडासा 1-2 चमचा लाल तिखट मसाला आणि 1-2 चमचा मेथी घ्या. हे सर्व साहित्य आपल्याला आंबट तिखट गोड कैरीचं लोणचं बनवण्यासाठी वापरायचं आहे. कैरीचं लोणचं बनवण्यासाठी आम्ही गॅसवरती एक टोप तापत ठेवलेला आहे, आपण पाहू शकता. आणि या टोपामध्ये आपण साधारणतः 2 चमचे तेल टाकायचं. 1 2. तेल टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दालचिनी टाकायची आहे आणि मग नंतर आपल्याला त्यामध्ये लवंगा टाकायच्या आहेत. 5 लवंगा तेलामध्येच टाका. 2 वेलची आपण तशीच टाकली तरी चालेल. मग त्यानंतर आपण राई टाकायची. 1 चमचा राई टाकल्यानंतर 1 चमचा आपण मेथी सुद्धा टाकायची. तडतडेपर्यंत आपण जरा हे ढवळून घेऊया तेलामध्ये, म्हणजे कसं स्वाद सगळा तेलामध्ये उतरेल. चला, राई चांगली तडतडायला घेतलेली आहे. आपण त्यामध्ये कैरीचे फोडी टाकायला घेऊया. अलगद अलगद टाका. आपण या रेसिपीला काय म्हणता कमेंट करून सांगा. कैरीच्या फोडी आम्ही टाकून झालेले आहोत. मग ते तेलामध्ये जरा परतून घ्यायचे आहे. बघा आम्ही कशा परतत आहोत. लाकडी चमचा असेल तर उत्तम, आवाज जरा कमी येतो आणि जर लोक म्हणजे स्टीलचा चमचा असेल तर त्याचा आवाज येतो. बघा किती सुंदर दिसत आहेत ना कैरीच्या फोडी. चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा. आपण पाहू शकता अर्धा चमचा मीठ आम्ही या ठिकाणी टाकलेला आहे. आंबट तिखट गोड बनवायचं आहे ना, मग तिखट आम्ही लास्टला टाकू, पण सुरुवातीला इथपर्यंत साहित्य टाकल्यावर सर्व परतून घेऊया. आणि गॅस फ्लेम स्लो ठेवा. आधीच तेल आपण तापवून घेतलेलं आहे ना, म्हणून मी बोललो गॅस फ्लेम स्लो ठेवा. 10 मिनिटांनी आपण गूळ टाकूया, किसलेला गूळ. 10 मिनिटं झालेली आहेत. कैरीच्या फोडी सुद्धा नरम झालेल्या आहेत. आपण यामध्ये म्हणजे गूळ ऍड करूया. 750 ग्रामच गूळ घेतला आहे, 750 ग्राम कैरीच्या फोडींसाठी. किसून घेतल्यामुळे गूळ चांगल्या प्रकारे वितळतो आणि लवकरात लवकर आपण हे आंबट तिखट गोड लोणचं बनवू शकतो. आणि मग त्यानंतर आपण काय करायचं, हा गूळ चांगला असा परतून घ्यायचा आहे. चांगला असा हा गूळ परतून घेण्याकरिता एका साईडनी टोपाला पकडीनी घट्ट पकडायचं आणि चमच्यानी ढवळायचं.
जरा चमचा आहे ना जड झाल्यासारखा लागेल आपल्याला, तो वितळला का अलगदरित्या म्हणजे चमच्याने आपल्याला ह्या कैरीच्या फोडी ढवळता येतील बघा.
जा आता जा.
आणि गूळ सुद्धा वितळला आहे, आपण पाहू शकता. ढवळता ढवळता गूळ वितळला. हे बघा, गुळाचं चांगलं असं पाक झालेलं आहे आणि या पाकामध्ये या कैरीच्या फोडी ज्या आहेत ना मस्त दिसत आहेत, लाजवाब. आपण पाहू शकता या ठिकाणी या पाकाला चांगल्या प्रकारे उकळी सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, मी जवळून दाखवतो बघा बघा, हळूहळू हळूहळू या पाकाला उकळी आलेली आहे. म्हणजे गूळ जे आपण टाकलं ना ते छान प्रकारे वितळला आहे आणि त्याचा पाक झाला आहे. आणि हे पाक उडू नये म्हणून ना आपण एक काम करूया, थोडंसं अर्ध झाकण ठेवलं तरी चालेल. मगाशी आपण गूळ किसून घेतलेलं जे झाकण आहे ना ते आपण ठेवूया त्याच्यावरच. आणि दुसऱ्या बाजूनी जरा चमच्यानी ढवळायचं, गूळ खालती लागायला द्यायचं नाही टोपाला. पाक आटल्यावर मी आपल्याला केवढं हे लोणचं बनणार आहे ते दाखवतो. थोडंसं यामधील गूळ चांगल्या प्रकारे आटलेलं आहे आणि हे गुळाचा पाक सुद्धा चांगला असा ट्रान्सपरंट पण होत आला आहे. आणि नंतर जेव्हा अजून गूळ आटेल ना तेव्हा मग लास्टला आपण त्याच्यामध्ये जरा 2 चमचे लाल तिखट मसाला टाकायचा आहे ना. या लोणच्यामधील गुळाचा पाक जे आहे ते बऱ्यापैकी आटलेला आहे. यानंतर हे गूळ परत आपण हे पाक आटवायला द्यायचं नाही. हे बघा, मी जरासं आपल्याला पाक या ताटामध्ये घेऊन दाखवतो. आपण पाहू शकता एवढं जाम एवढं जाड झालं ना, बस झालं. मग त्याच्यानंतर हे गूळ आटायला द्यायचा नाही, इथेच थांबायचं आणि मग आपण मसाले टाकायला घेऊया. आणि मग गॅस बंद करायचा आणि ढवळायचं. गॅस बंद केला आहे आणि जरा ढवळायचं. थंड झाल्यावर हे स्वतःहून पाक सुकेल. बारके 2 चमचे मसाले टाका. तुम्हाला जर लाल तिखट मसाला जास्त आवडत असेल तर टाकू शकता. बघा चमचा बघा केवढा छोटा आहे, छोटा चमचा आहे, गरम मसाल्याच्या डब्यांमध्ये ठेवलेला तेवढ्या आकाराचा हा चमचा. असे आम्ही 2 चमचे लाल तिखट मसाला घेतला आहे आणि तो या लोणच्यामध्ये मिक्स केला आहे. या लोणच्याचं नाव आहे मेथांबा, पण मी तर ह्याला लाल तिखट लोणचंच बोलणार. लोणच्यासारखंच बनवलंय ना. तुम्हाला पाहिजे तर जाम म्हणा, लाल तिखट जाम, पण तुम्ही काय म्हणता ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आंबट तिखट गोड मेथांबा हे आपण पाहू शकता बघा किती सुंदर दिसत आहे ना, असं बनलं पाहिजे. आणि हे जे मेथांबा आहे ना काचेच्या बरणीमध्ये, हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा. त्यामध्ये पाणी यायला देऊ नका, पाण्याचं एक थेंब सुद्धा यायला देऊ नका. कोरडी पाहिजे काचेची बरणी. मग हा मेथांबा वर्षभर काय भरपूर वर्ष टिकेल. पण आपण हा टिकवायचा कशाला, रोज चपातीबरोबर खायला घ्यायचा. आणि ह्या मेथांबाचा म्हणजे ह्या लोणच्याचा चमचा वेगळाच असला पाहिजे. आपण एक काम करा, सुका चमचानी हा मेथांबा बशीमध्ये काढायला घ्या, ताटामध्ये काढायला घ्या आणि चवीने खा.
हा पहा, मी तुम्हाला चमच्याने जरा हा वर करून दाखवतो. बघा किती सुंदर दिसत आहे ना. अशा प्रकारे हे आंबट तिखट गोड लोणचं व्हायला पाहिजे. मी हे वाटीमध्ये घेऊन आपल्याला दाखवतो बनवलेली रेसिपी. चला, चमच्याच्या साहाय्याने आम्ही या काचेच्या वाटीत आपल्याला घेऊन दाखवत आहोत. बघा किती सुंदर मजेदार आंबट तिखट गोड कैरीचं हे लोणचं मेथांबा ही रेसिपी आज आम्ही बनवली. बघा, आपण या रेसिपीला कोणत्या नावाने संबोधता म्हणजे बोलता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा, कारण का काय आहे, मी अजूनपर्यंत ह्या रेसिपीला आंबट तिखट गोड कैरीचं लोणचंच बोलत होतो, पण माझी आई मला बोलली की ह्याला मेथांबा बोलतात. वाव, किती सुंदर दिसत आहे ना. अशा प्रकारे आम्ही आंबट तिखट गोड कैरीचं लोणचं बनवलं. जसं बाजारात जाम मिळतं ना, तशाच प्रकारे हे जामसारखं सुंदर बनवलेलं आहे.
ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.